गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे मित्रांनो. आपल्या Goan women या चॅनलवर मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आता सकाळचे 11 वाजतायत आणि आज काय प्रिनेशला शाळा नाही आहे, त्यामुळे थोडं उठायला <laughs> उशीर केला मी. आणि जसं प्रिनेशला सुट्टी असते तसं मलाही 1 तास <coughs> सुट्टी मी देते आणि ते प्रिनेश आहे. पण प्रिनेशची गंमत सांगते तुम्हाला, जेव्हा सुट्टी असते तेव्हा लवकर उठतो आणि जेव्हा शाळा असते तेव्हा पूर्ण त्याला गदा गदा हलवावं लागतं, उठ रे म्हणून, तरी उठत नाही. प्रिनेश हॅलो कर. तर आज दिवसभरात काय होणार आहे हे तुम्हाला कळेलच. आत्ता लाईट गेली आहे, अशी 2 वेळा लाईट गेली आणि ही जी लाईट दिसते ती डीम लाईट आहे. आणि आज आम्हाला 3:30 वाजता प्रिनेशच्या स्कूलमध्ये जायचं आहे. त्याच्या स्कूलमध्ये आज मीटिंग आहे. फर्स्ट टाईम आम्ही जाणार आहे आणि फर्स्ट मीटिंग आहे त्याची स्कूलची, Parents meeting. So तिकडे काही मला शूट करता येणार नाही, पण लांबूनच करेन मी जे काही भेटेल तर. आणि हो हा बघा प्रिनेश, आणि बाहेर कोण आहे ते तुम्हाला दाखवते. आऊ आहे, असू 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 राजूनी तो बोलतोच कोणतरी असा. हा इथे बैल आडोशाला थांबलाय, हा इकडे कोणतरी थांबलाय, राजू आहे की कोण आहे माहित नाही मला. आणि हा पिंटू, आणि हा घे पाऊस.
2000 years later.
तर इथे मी रेडी आहे प्रिनेशच्या स्कूलमध्ये जायला. आता बस दिनेशची वाट बघते, तो आला की लगेच निघू आम्ही मग. आणि जे काय होईल ते दाखवेनच तुम्हाला, नाही दाखवता आलं तर मग घरचं काय असेल तर ते दाखवेन. आणि चला थोड्या वेळाने भेटू. चला मग मोबाईल ठेवते बाबा. चल चल तू पुढे चल. कसलं भारी वातावरण आहे, पण काय फायदा. तर इथे आम्ही चाललेलो प्रिनेशच्या स्कूलमध्ये आणि आम्हाला चालत जावं लागलं कारण की एकही रिक्षा नव्हती. आणि जसं की इकडच्या ज्या पायऱ्या आहेत उतरताना, त्या उतरता उतरता शूट नाही करू शकत कारण की बुळबुळते, त्यामुळे मी डायरेक्ट स्कूलमध्ये पोचल्यावर करते. इथे पूर्ण पाणी आहे आणि फास्टमध्ये चालवतात, समोरच्याला बघ. लुक ॲट दिस, असं करतात म्हणजे काय, समोरचा माणूस काही महत्त्व नाही आहे त्याला, डायरेक्ट उडवून जायचं पाणी. हे काय आहे, काय आहे हे? आणि प्रिनेशची शाळा आलेली आहे, आता मी आत जाऊ. भैया थका दिया.
तर ही मी छोटीशी क्लिप शूट केली आहे जिथे आम्ही हॉलमध्ये सर्व बसलेलो आणि कळायला पाहिजे की आम्ही गेलेलो शाळेत म्हणून.
इकडे बघ, अय्यो. तर आज स्कूलच्या मीटिंगला गेलेलो आम्ही दोघं पण. तुम्ही छोटीशी क्लिप पाहिलीच असेल. आज मला फक्त ऐकायचं होतं, त्यामुळे मी काही शूट वगैरे नाही केलं. तर एकंदर पूर्ण मीटिंग खूप छान होती आणि खूप छान वाटलं जवळून हे सगळं ऐकायला की टीचर्स तर आहेच, पण प्रिन्सिपलसुद्धा आणि तिकडचे ट्रस्टीसुद्धा ते सुद्धा इतकं जास्त मुलांना कसं हँडल करायचं आणि कसं त्यांना अभ्यासाचं नॉलेज द्यायचं हे इतकं भरपणे सांगतायत. आणि मी खरं सांगते, अशी स्कूल मी कुठेच पाहिली नाही की जे एक एक मुलाबद्दल त्यांना एवढं म्हणजे आईवडिलांपेक्षा त्यांना जास्त काळजी आहे. सो खूप छान आहे स्कूल. आणि मला टेन्शन होतं जेव्हा मी प्रिनेशला शाळेत सोडत होती, कारण की प्रिनेशला अजून तसं काही येत नाही आहे, म्हणजे लिहायला नाही येत, बोलायला थोडंफार बोलतो, पण त्याला तो कॉन्फिडन्स नाही आहे की तो घरी बडबडेल, पण तो बाहेर गेल्यावर एवढं नाही बडबडू शकत. सो टीचर्स ज्या पद्धतीने बोलल्या त्यावेळी मला असं वाटतं की प्रिनेश बोलका होईल, कारण की जेव्हापासून प्रिनेश जन्माला आला आहे तेव्हापासून त्याच्याबरोबर असं खेळायला असं कोणच नाही त्याच्या एजचं, आणि त्यामुळे त्याला त्याचं नॉलेजही नाही आहे ना. तो बालवाडीत गेला, डायरेक्ट KGमध्ये आम्ही त्याला घातलं, सो त्याचं त्याला नॉलेज नाहीच आहे. आणि आता तो स्कूलमध्ये जातो आहे, त्याला त्याच्या स्वतःच्या मर्जीने जातो आहे, आम्ही त्याला मारून ढोपटून नाही पाठवत. आणि मी शक्यतो ट्राय करते की प्रिनेशला टिफिनला पोळी भाजीच देऊ, जसं मी की जे पुस्तक दिलेलं आम्हाला येल्लो कलरचं, ते कॅलेंडर त्याला म्हणतात, तर ते मी पूर्णपणे वाचलेले, त्याचे रूल्स वाचलेले आणि त्याप्रमाणे मी प्रिनेशला शक्यतो स्टीलचाच डबा देते आणि भाजी पोळीच द्यायचा प्रयत्न करते, जेणेकरून तो भाजी पोळीची सवयही लागेल. आणि आश्चर्य हे की प्रिनेश सगळ्यांमध्ये राहून टिफिन फिनिश करून येतो आणि माझ्यासाठी हे खूप छान आहे. आणि आजची मीटिंग खूप छान होती. आता हा प्रिनेश बघा, पण प्रिनेश रडत होता आम्ही नव्हतो म्हणून. प्रिनेश, तू रडला?
होय.
कशाला रडला तू?
अरे अशी की ना.
<laughs> त्याला वाटलं मम्मी पप्पा फिरायला गेले. तर चला थोड्या वेळाने भेटते मी, मी जरा फ्रेश होते. बाहेर पाऊस पडतो म्हणून मग मी इथे दिवा लावते, इथूनच देवाला दर्शन, कारण की बाहेर तर लावू शकत नाही मी. इथून देवीचं मंदिर आहे. आमचा दिवा लावून झालेला आहे आणि मागे आऊ आहे, मागे आऊ आहे. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी मोफत आहे. त्याचबरोबर बाजूचं बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून तुम्हाला कळेल की मी व्लॉग कधी घालते ते. आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरही फॉलो करा मित्रांनो, तिथेही मी ब्लॉग रिलेटेड अपडेट देत असते, तर तिथेही तुम्ही मला फॉलो करू शकतात. <clears throat> भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करो.